सिंधुदुर्ग जिल्हा भंडारी समाज महामेळावा रविवार वीस जानेवारी दोन हजार एकोणीस, वेळ सकाळी दहा वाजता, कैलासवासी भागोजी शेटकीर रंगमंच, कॅम्प वेंगुर्ले. या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय ठेवावी. श्री अतुल बंगे जिल्हाध्यक्ष, स्वागताध्यक्ष श्री पुष्कराज कोले, श्री शेखर उर्फ राजू गवंडे जिल्हा सचिव. राष्ट्रवादी आघाडीला प्रचारात उत्स्फूर्त प्रतिसाद, कर्जतकर निश्चित कौल देतील, ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांना विश्वास. कर्जत नगरपालिकेची निवडणूक सत्तावीस जानेवारीला होत असून राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष आघाडीच्या उमेदवारांना प्रचारादरम्यान मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. कर्जतच्या उज्ज्वल भविष्यासाठी आघाडीला साथ देण्याचा निर्धार मतदारांनी केल्याचे चित्र असून कर्जतकर आघाडीलाच कौल देतील असा विश्वास नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी व्यक्त केला आहे. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत असून मित्रपक्षांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अठरा जागांवर ही निवडणुकीला सामोरे जात आहे. ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड या आमदार सुरेश लाड यांच्या कन्या असल्याने ही निवडणूक लाड आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी प्रतिष्ठेची झाली आहे. सतरा जानेवारीला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्यानंतर निवडणुकीतील चित्र स्पष्ट झाले असून राष्ट्रवादी काँग्रेस मित्रपक्ष आणि शिवसेना भाजप युती असा सरळ सामना या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी आघाडीने कर्जतमध्ये जोरदार प्रचार सुरू केला असून घरोघरी प्रचार करण्यावर भर दिला जातोय. प्रभाग क्रमांक चारमध्ये सुषमा सुजित मोरे आणि मल्हारी शंकर माने हे दोन उमेदवार नगरसेवक पदासाठी आपले नशीब आजमावत आहेत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांच्यासह प्रचार करताना तीनही उमेदवारांना मोठा प्रतिसाद मिळतोय. प्रत्येक घरात उमेदवारांचे उत्साहात स्वागत होत असून औक्षण करून उमेदवारांना विजयी भवचे आशीर्वाद दिले जात आहेत.
कोणाचा आवाज जनतेचा काही दिशातून घुमलाय, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
आपण नगरसेवक असताना केलेल्या कामांचा फायदा आत्ताच्या उमेदवारांना निश्चितपणे होईल असा विश्वास नगरसेवक मिलिंद चिखलकर यांनी व्यक्त केला आहे.
त्या जे नवीन उमेदवार आहेत सुषमा मोरे आणि मल्हारी माने आणि प्रतीक्षाताई लाड नगराध्यक्षाच्या ज्या उमेदवार आहेत त्या खूप चांगलं काम करतील आणि पूर्वी आम्ही जी आता कामं केली एक तो चांगला आधार या पुढच्या नगरसेवकांना, होणाऱ्या नगरसेवकांना मिळेल. कारण का आम्ही पक्षाच्या मा माध्यमातून खूप चांगली कामं केली, रस्ते बनवले, गटारं बनवली, गल्लीबोळामध्ये काँक्रिटीकरण केलं, पाण्याचे प्रश्न लोकांच्या वेळोवेळी आम्ही सगळीकडे काही प्रॉब्लेम असेल तर लोकांसाठी धावून गेलो. त्याचा एक चांगला प्रतिसाद लोक नक्कीच या पुढच्या उमेदवारांना देतील. आणि जे आम्ही रस्ते बनवले आकुर्ली विभागामध्ये, आज चांगला रस्ता, मुख्य रस्ता जो होता लोकांना तो अपेक्षित होता तो करून दिला. लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि शंभर टक्के यांना लोक निवडून देतील असा माझा विश्वास आहे.
तर प्रभागात प्रचंड कामे झाली असून राहिलेली कसर भरून काढू असे मत नगरसेवक पदाचे उमेदवार मल्हारी माने यांनी व्यक्त केले.
लोक भरभरून स सत्कार करतात, स्वागत करतात, प्रतिसाद देतात, आनंद वाटतो आहे. प्रतिसाद चांगला आहे लोकांचा. कामं भरपूर झालेली आहेत, जे काही कमी त्रुटी आहेत ते आम्ही भरून काढू.
मतदारांकडून मिळणारा प्रतिसाद मोठा असल्याचे नगरसेवक पदाच्या उमेदवार सुषमा मोरे यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, माझं नाव सुषमा सुजित मोरे. मी वार्ड क्रमांक चारची उमेदवार आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि आम्ही कामही खूप चांगली करू.
प्रचार करताना अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत असून सर्वत्र उत्स्फूर्तपणे स्वागत केले जात आहे. तरुणांनी राजकारणात पुढे आलं पाहिजे असंच यातून स्पष्ट होत असून कर्जतकर आघाडीच्या उमेदवारांना कौल देतील असा विश्वास नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी व्यक्त केला आहे.
खूप आनंदी वाटतंय. सगळ्यांचा प्रतिसाद अगदी उत्तम आहे. एक अ, उमेदवार म्हणून किंवा भाऊंची मुलगी म्हणून माझं खूप चांगलं स्वागत करतायत सगळेजण. खरं तर आमच्या उमेदवारांचंही स्वागत छान होतं. आमचे उमेदवार अगदी गाव गावकी असेल किंवा भाऊबंदकी असेल, त्यांच्या शेजारी असतील, सगळ्यांशी अगदी चांगलं नातं ठेवून आहेत. त्याच्यामुळे खूप छान प्रतिसाद मिळतोय. अगदी महिला वर्गसुद्धा आनंदित होऊन आम्हाला स्वागत करतायत की आणि हा प्रतिसाद जास्त होतोय की आता युवांनी पुढे यायला हवं. तर एकूण एक मी एवढंच सांगू इच्छिते की प्र प्रतिसाद तर छानच आहे आणि अठ्ठावीस तारखेला नक्कीच कौल आम्हाला देतीलच कर्जतकर.
प्रभाग क्रमांक चारमध्ये सर्व रस्त्यांचे काँक्रिटीकरण झाले असून कमी दाबाने होणारा पाणी पुरवठा ही महिलांची मोठी समस्या आहे. भविष्यात ही समस्या दूर करतानाच अन्य प्रश्नही मार्गी लावू असे ॲडव्होकेट प्रतीक्षा लाड यांनी म्हटले आहे.
जेव्हा प्रभाग टू प्रभाग फिरतोय तर मोस्टली काँक्रिटीकरण झालेलं आहे. कुठेतरी पाण्याचा एक छोटासा प्रश्न उद्भवतो आहे. सगळ्या महिलांचं म्हणणं आहे की थोडंसं पाण्याचा प्रेशर कमी असल्यामुळे किंवा थोडा कमी दबाव असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो आहे, पण त्या त्रुटी आम्ही नक्कीच भरून काढू. काँक्रिटीकरण तर मजबूत झालेलं आहे. कर्जत पूर्ण शहरात आम्ही फिरतोय, काही ठिकाणी नाही आहे. आत्तापर्यंत जेव्हा आमची सत्ता होती तेव्हापर्यंत काँक्रिटीकरण, पाणी या सगळ्या समस्या आम्ही दूर केलेल्या आहेतच, पण आम्ही जेव्हा नव्याने येऊ तेव्हा नक्कीच ज्या काही त्रुटी आहेत त्या भरून काढू.
कर्जतमध्ये राष्ट्रवादी आघाडीने प्रचाराचा धुरळा उडवला असून राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, शिवराय भीमराय क्रांती संघटना, एस आर पी आणि मित्रपक्ष महाआघाडीला कर्जतकर साथ देतील अशी शक्यता प्रचारात उमेदवारांना मिळणारा प्रतिसाद पाहून निर्माण झाली आहे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा.
Shubham Pote, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.